आजकालचा आणि एक प्रश्न, सर आम्हाला नॅचरल पद्धतीनं ओव्ह्युलेशन आणि नॅचरल पद्धतीनं आई बाबा व्हायचं आहे, आम्ही काय करायला पाहिजे? लक्षात ठेवा, तुम्ही नॅचरल स्लीप आजकाल टाळता, म्हणजे रात्री अपरात्री रील बघत राहणं आणि उशिरा झोपणं या गोष्टी करता. नॅचरल घरचं खाणं तुम्ही टाळता, ऑनलाईन फूड मागवायचं, ते खायचं, जंक फूड खायचं, हे तुम्ही करणार. नॅचरली तुम्ही जो एक्सरसाइज करायला पाहिजे तो तुम्ही करणार नाही, त्याच्यात तुम्ही आळस करणार. आणि या सगळ्या गोष्टी करून जर तुमची इच्छा असेल की नॅचरली आम्हाला आई बाबा व्हायचं आहे, नॅचरल पद्धतीनं, कुठल्याही औषध गोळ्या नको, तर how is it possible? आता ह्याच्यासाठी जर तुम्हाला काही प्रयत्न करायचे असतील तर आत्ता मी जे काही सांगितलं त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट करायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे, तर रात्री 10 ते सकाळी 6 या कालावधीमध्ये तुम्हाला 6 ते 8 तास शांत झोप मिळणं गरजेचं आहे. अर्थात त्याच्यासाठी मोबाईल हा तुम्हाला लांब ठेवायला पाहिजे. डेली मिनिमम अर्धा ते 1 तास तुमच्या स्वतःसाठी देऊन एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. एक्सरसाइजनी वेट लॉस तर होतोच, पण तुमची स्ट्रेस लेवल पण खूप कमी होते. आता राहता राहिला प्रश्न हा जंक फूडचा, तर शक्यतो बाहेरचं जंक फूड टाळा, कारण जंक फूडमधनं तुम्हाला न्यूट्रिएंट फार कमी मिळतात. सो जर तुम्ही घरातलं सात्विक जेवण केलं तर बरेचसे न्यूट्रिएंट, बरेचसे विटॅमिन्स हे तुम्हाला त्याच्यातनंच मिळतात आणि फार कमी औषध गोळ्यांची तुम्हाला गरज लागते. आणि हो, आईबाबा होण्यासाठी प्रयत्न करतायत तर स्ट्रेस लेवल नक्कीच वाढलेली असणार. सो ही स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी मी म्हणत नाही 1 तासभर 2 तासभर तुम्ही मेडिटेट करा, पण दिवसातनं 10 मिनटं तरी नक्कीच तुम्ही ध्यानधारणावर मेडिटेशन करू शकता. सो ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर कुठल्याही वंध्यत्वाच्या स्पेशालिस्ट म्हणजे इन्फर्टिलिटी स्पेशालिस्टची तुम्हाला गरज लागणार नाही, आणि जरी लागली तरी अगदी मिनिमम हेल्पमध्ये सुद्धा तुम्हाला प्रेग्नन्सी राहील. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच जर टॉपिक तुम्हाला हवे असतील तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ कुठले हवेत हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. Thank you.